नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang गार्डनर यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला खूप चांगले जादुई खतं सांगणार आहे, ज्यांना टाकलं की तुमच्या झाडांना भरभरून फुलं लागतील, फळांच्या झाडांना फळं लागतील, अजून भाज्यांच्या झाडांना खूप सारी भाजी लागेल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्याल. चला आपण व्हिडिओला सुरू करूया. तर सगळ्यात पहिले मित्रांनो हे जे पण खत मी तुम्हाला सांगत आहे ते पूर्ण ऑर्गॅनिक आहे आणि झाडासाठी खूप चांगले आहे. सगळ्यात पहिला खत आहे झाईम फर्टिलायझर किंवा सीवीड फर्टिलायझर. खूप चांगलं खत असते मित्रांनो हे झाडांसाठी. हे असं ग्रॅन्युअलसारखे येते. तसं मित्रांनो DAP वगैरे पण येत असते आणि युरिया वगैरे असते, पण ते झाडासाठी मित्रांनो चांगलं नसते. शॉर्ट टर्मसाठी तर खूप चांगले फुलं लागून जातात झाडांना, पण लाँग टर्ममध्ये ते माती हळूहळू खराब होत राहते त्यांनी. अजून मातीची फर्टिलिटी चालली जाते, अजून माती आपली पहिलेसारखी फर्टाईल चांगली नाही राहत. मग ते समोर म्हणजे त्याला जास्त फुलं वगैरे झाडांना नाही लागत आणि माती आपली कडक पण होते. पण organic fertilizer वापरण्याने पण आपल्याला तसेच रिझल्ट मिळू शकतात. अजून आपली माती पण फार छान राहील आणि आपले झाडं हिरवेगार राहतील. तर मित्रांनो जे पहिल्या लिस्टमध्ये खत आहे हे ऑर्गॅनिक आहे. सगळेच जे खतं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे सगळे ऑर्गॅनिक राहणार आहे आणि झाडांना खूप चांगला फायदा पोचवतील, नुकसान तर अजिबात करतील नाही. सगळ्यात पहिले जे हे झाईम फर्टिलायझर आहे हे असे दाण्यांच्या फॉर्ममध्ये येते, DAP वगैरे सारखंच असं दिसते, पण मित्रांनो याच्यात फरक आहे. हे जे आहे आपलं ऑर्गॅनिक आहे झाईम फर्टिलायझर आणि याच्यात सीवीड मिळते मित्रांनो. सीवीड पण खूप चांगलं असते. सीवीड लिक्विड फॉर्ममध्ये असते. ते लिक्विड फॉर्ममध्ये म्हणजे तुम्हाला मग पाण्यात टाकून डायल्यूट करायचं असते. एक झाकण वगैरे 5 लिटरमध्ये टाकून चांगल्याने फिरवून सगळ्या झाडांना ते पाणी टाकून द्यायचं असते. अशा प्रकारे सीवीड मिळते. अजून त्याचंच ग्रॅन्युअल्स म्हणजे हे जे असे कडक दाणे असतात असे आपल्याला झाईम फर्टिलायझरमध्ये मिळतात. तर सीवीडही वापरू शकता किंवा झाईमी. अजून हे तुम्हाला कुठे पण ऑनलाईन ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट वगैरे ऑनलाईन पण इझिली मिळून जाईल, किंवा तुमची जी फर्टिलायझरचे शॉप्स म्हणजे ॲग्रिकल्चर शॉप्स जिथे असतात तिथेही पाहू शकता, किंवा नर्सरी वगैरेमध्ये हे तुम्हाला खतं मिळत आहे का, नाव तुम्ही नोट करून घ्याल. अजून मग तुम्ही तिकडे तुमच्या सगळ्या लोकल नर्सरीज वगैरेमध्येही पाहू शकता तुम्हाला हे खतं मिळतात. किंवा मित्रांनो सगळ्यात सोपी तर ऑर्गॅनिक तुम्हाला आपलं ऑनलाईन ॲमेझॉन अजून फ्लिपकार्टवरही खूप इझिली मिळून जाईल, तुम्ही घेऊ शकता. जी छोटी अशी कुंडी पाहू शकता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल उजवीकडे, तर ती त्याच्यात तुम्हाला 2-3 दाणे टाकायचे आहे. आणि ही अशीवाली मोठी कुंडी जी आहे त्याच्यात तुम्हाला 10 ते 15 दाणे टाकायचे आहे. तसं म्हणजे मित्रांनो कमी जास्त झालं तरी झाडाला काही नुकसान नाही होत. 1 चमचा 2 चमचे तुम्ही तेवढ्या कुंडीमध्ये टाकू शकता. दुसऱ्या नंबरवर आहे मित्रांनो सॉल्ट मॅग्नेशियम सल्फेट. मित्रांनो याचे तर फार छान फायदे असतात झाडांवर, खूप चांगली फुलं आपल्याला झाडांकडनं मिळतात. अजून आपले भाज्यांचे झाडं पण खूप चांगली होतात यांनी. याच्यावर मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे, चॅनलवर पहिलेच टाकलेला आहे, खूप लोकांनी त्या व्हिडिओला पाहिलंही आहे, त्यांची कमेंट टाकले आहे त्या व्हिडिओवर, तर त्या व्हिडिओला नक्की पाहाल, लोकांना खूप चांगले रिझल्ट्सही मिळाले.
तर त्या व्हिडिओला नक्की पाहाल. ॲब्सेंट सॉल्टच्या व्हिडिओची लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शन किंवा एंड स्क्रीनवर टाकून देईल. त्याच्यात डिटेलमध्ये सांगितलं ॲब्सेंट सॉल्ट काय असते, तुम्हाला माहीत नसेल तर तेही सांगितलं की ॲब्सेंट सॉल्ट काय असते, ॲब्सेंट मीठ म्हणू शकता याला, ॲब्सेंट सॉल्ट काय असते, कशी झाडात वापरल्या जाते, सगळं डिटेलमध्ये सांगितलं आहे. तर तोही व्हिडिओ नक्की पाहाल. या व्हिडिओमध्ये सिम्पल सांगतो की याला वापरायचं कसं आहे. असं 1 चमचा की 2 चमचा तुम्हाला घेऊन घ्यायचा आहे, आपल्या झाडामध्ये असं स्प्रिंकल करून द्यायचं आहे आणि मग याच्यानंतर चांगल्याने पाणी टाकून द्यायचं आहे. मित्रांनो, जे मागचा आपला झाईम फर्टिलायझर होता त्याचेही दाणे टाकल्यावर चांगल्याने पाणी टाकून द्यायचं आहे. पहिले माती तुमची वाळलेली असली पाहिजे. अजून जेव्हा वाळलेली माती आहे त्याच्यावर तुम्हाला हे दाणे टाकायचे आणि मग तुम्हाला पाणी टाकायचं आहे. हे जे ॲब्सेंट सॉल्ट आहे मित्रांनो, हे तुम्हाला युरियासारखं दिसू शकते, पण हे युरिया नाही आहे मित्रांनो, हे मॅग्नेशियम सल्फेट आहे ॲब्सेंट सॉल्ट. याने काय होते, झाडांना मॅग्नेशियम मिळते जेणे की सेल वॉल खूप स्ट्रॉंग होते झाडाची. ग्रीन पिगमेंट जे असते, क्लोरोफिल जे असते झाडांमध्ये, ते झाडाला हिरवंगार बनवून ठेवतात. म्हणून मित्रांनो ॲब्सेंट सॉल्ट आपल्याला वापरायला पाहिजे. तिसऱ्या नंबरवर आहे मस्टर्ड केक फर्टिलायझर किंवा मोहरीच्या दाण्यांची खत. हे तर मित्रांनो तसं तुम्हाला ऑनलाईन वगैरे पण खूप इझिली मिळून जाते, किंवा मित्रांनो याला आपण घरी पण बनवू शकता की याला घरच्या घरी कसं बनवायचं त्याच्यावर व्हिडिओ टाकलेल्या मोहरीच्या दाण्यांची खत खूप चांगली असते झाडासाठी. तर तोही व्हिडिओ मी लास्ट एंड स्क्रीन वगैरेवर तुम्हाला देऊन देईल, त्या व्हिडिओला क्लिक करून तुम्ही पाहू शकता. त्याच्यात डिटेलमध्ये सांगितलं याला वापरायचं कसं असते, अजून घरच्या घरी याला तयार कसं करायचं असते डिटेलमध्ये सांगितलं आहे, त्या व्हिडिओला नक्की पाहाल. तर मस्टर्ड केक फर्टिलायझर कोणाला वापरायचं मित्रांनो, ज्यांच्या फळांच्या झाडांना किंवा फुलांच्या झाडांसाठी ते बेस्ट असते मित्रांनो. सगळ्यात चांगलं खत आहे फुलांच्या झाडासाठी. ज्यांच्याही कोणाच्या फुलाच्या झाडांना फुलं अजिबात लागत नाही आहे त्यांनी या मस्टर्ड केक फर्टिलायझरला नक्की वापरायला पाहिजे. ज्यांच्याही झाडांना फुलं नाही लागत असतील यांनी फुलं येण्याला सुरुवात होऊन जाईल. आणि हे बाकीचे जे मी खत सांगितलं व्हिडिओमध्ये ते पण चांगल्याने द्याल तुमच्या झाडाला, तर मग तुमचं झाड खूप हिरवंगार होईल, त्याला खूप सारे फुलं लागतील. आणि मस्टर्ड केक तर मित्रांनो फुलासाठी स्पेशल आहे खत. हे टाकल्यानंतर आपल्या झाडावरचे फुलं खूप चांगल्याने वाढून जातात. याला लिक्विडमध्येही टाकू शकता, लिक्विड फर्टिलायझर बनवून, त्याच्यावरही चांगल्याने व्हिडिओ मी टाकलेलाच आहे, त्याही व्हिडिओला नक्की पाहाल. मग मित्रांनो चौथ्या नंबरवर आहे शेणखत. शेणखत पण खूप चांगलं असते मित्रांनो झाडांसाठी. शेणखत तर नक्की टाकायला पाहिजे, सगळे खत तर तुम्ही वापरायलाच पाहिजे, पण मित्रांनो जे शेणखत आहे ते नक्की तुम्हाला झाडांमध्ये टाकत राहायचं आहे. याच्यात मित्रांनो नायट्रोजन असते आणि नायट्रोजन झाडासाठी खूप चांगलं असते, त्यांनी झाडं हिरवेगार तर राहतातच, अजून मित्रांनो त्यांनी मुळं वगैरे चांगले राहतात, ड्रेनेज सिस्टम वगैरे चांगले राहते. जे आपण शेणखत वगैरे टाकतो त्यांनी ड्रेनेज सिस्टम चांगली राहते, फंगस वगैरे लागत नाही आणि झाड खूप चांगलं हिरवंगार राहते. म्हणून मित्रांनो शेणखत तर तुम्हाला दर 15 दिवसांपैकी एकदा तुमच्या झाडाला नक्की टाकून द्यायला पाहिजे. आणि मित्रांनो तुम्हाला वेळ नसेल तर मग तुम्ही एका महिन्यातनं तरी एकदा तुम्हाला झाडाला नक्की न विसरता तुमच्या झाडात शेणखत तुम्हाला वापरायचं आहे. शेणखत खूप चांगलं असते, याने नायट्रोजन मिळते झाडाला, झाडं खूप चांगले हिरवेगार राहतात.
अजून त्यांना खूप सारे फुलं वगैरे पण लागतात. आणि मित्रांनो, याच्यावरही डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे घरच्या घरी कसं बनवायचं, तर त्या व्हिडिओला नक्की पाहाल. मित्रांनो, पाचव्या नंबरवर आहे लीफ मोल्ड किंवा वाळलेल्या पाण्याची खत. याच्यावरही चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ पहा नक्की. डिटेलमध्ये सांगितलं आहे की वाळलेल्या पानांपासनं झाडांसाठी खूप चांगली एक नायट्रोजन ज्याच्यात खूप जास्त आहे ते खत कशी बनवायची, तर त्या व्हिडिओला नक्की पाहाल. सहाव्या नंबरवर आहे मित्रांनो वर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत. गांडूळ खत पण घरी कसं तयार करायचं डिटेलमध्ये चॅनलवर व्हिडिओ आहे, तर तेही तुम्हाला टाकायला पाहिजे. मित्रांनो, हे जेवढे पण खत आहे सगळे नायट्रोजन बेस्ड खत आहे, त्याच्यातलं कोणतंही एक तुम्ही सिलेक्ट करू शकता जेही तुम्हाला आवडत असेल आणि ते खत तुम्ही तुमच्या झाडाला टाकू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं शेणखत किंवा साधं compost, kitchen waste compost, vermi compost म्हणजे गांडूळ खत आणि लीफ मोल्ड कंपोस्ट म्हणजे वाळलेल्या पाण्याची खत. याच्यातलं कोणतंही खत तुमच्या झाडाला टाकू शकता. आणि या सगळ्या खतांवर डिटेलमध्ये माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, घरच्या घरी कसं तयार करायचं, अजून झाडांमध्ये कसं वापरायचं, तर त्या व्हिडिओलाही नक्की पाहाल. आणि मित्रांनो, याला 15-15 20-20 दिवसाच्या गॅपमध्ये सगळ्या खतांना वापरायचं आहे, एकावर एक नाही टाकायचं आहे, गॅप नक्की ठेवाल. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. आणि मित्रांनो, माझं एक दुसरं चॅनल आहे वेदांग गार्डनरच्या नावाने, तिकडे मी हिंदीमध्ये मित्रांनो व्हिडिओ टाकतो, तर त्या चॅनलला नक्की पाहाल. त्याच्यावर आता गार्डनिंगची खूप चांगली एक सिरीज येऊन राहिली आहे. बेसिकपासनं मी तिकडे गार्डनिंग कशी करायची, बागकाम कसं सुरू करायचं पूर्ण डिटेलमध्ये त्या चॅनलवर सांगणार आहे. तर त्याही जो हिंदीचा माझा चॅनल आहे वेदांग गार्डनरच्या नावाने आहे, तर त्याही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तिकडचे पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा मित्रांनो. अजून मित्रांनो, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याला जॉईन करू शकता. झाडासंबंधित प्रश्न विचारण्यासाठी मी लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल, त्या लिंकला क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता आणि झाडासंबंधित काही प्रश्न असतील त्या ग्रुपवर विचारू शकता. धन्यवाद.